भर दिवसा अतिशय भयंकर घटना घडली आणि ही घटना पाहिल्यानंतर आपल्या महाराष्ट्राचा यू पी बिहार व्हायला जास्त वेळ लागणार नाही. भर दिवसा एका तरुणामागं दहा ते बारा मुलं कोयता घेऊन धावत होते. जीव वाचवण्यासाठी तो तरुण रस्त्यावरती आरडाओरडा करत पळत होता. रस्त्याने जाणारे शेकडो लोक ही थरारक घटना पाहत होते, परंतु त्या मुलांच्या हातातील धारदार कोयते पाहून कोणीही मध्यस्थी आले नाही. अखेर तो धावणारा तरुण कोलमडतो आणि खाली कोसळतो आणि दहा ते पंधरा जण त्याच्या पाठीमागे धावणारे ते तरुण त्याला घेरतात आणि मग हे सर्व तरुण कोणी त्याच्या तोंडावरती वार करतंय, कोणी त्याच्या डोक्यावरती वार करतंय, तर कोणी त्याच्या प्रायव्हेट पार्टवरती कोयत्याने वार करतंय आणि ही सर्व घटना लोक पाहतच होते. त्या खाली पडलेल्या तरुणाने कधीच जीव सोडलेला असतो, तरी देखील ही सात ते आठ मुलं त्याच्यावरती धारदार शस्त्रांनी वार करत राहतात. कोल्हापुरामध्ये घडलेला हा प्रकार नेमकं कोणत्या कारणामुळे घडला आणि भर दिवसा एवढी दहशत का झाली, त्याबद्दल थोडे जाणून घेऊया. ज्या तरुणावरती दहा ते बारा मुलांनी भर दिवसा कोयत्यानी सपासप वार केले त्या मुलाचं नाव आहे अजय दगडू शिंदे. अजय दगडू शिंदे याच्यावरती पंधरा गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत. तेथील पोलिसांनी अजय दगडू शिंदेला हद्दीपार करावं म्हणून त्याचा प्रस्ताव मंजूर केला होता, परंतु अजयला हद्दपार करण्या अगोदरच ही सर्व घटना घडली. अजय दगडू शिंदे याची यादव नगर परिसरामध्ये दहशत वाढली होती. त्याची वाढती दहशत विरोधी पक्षाच्या डोक्यामध्ये गेली होती. त्यामुळे विरोधी पक्षाला त्याचा खूप त्रास होऊ लागला होता. त्यामुळे रोहित शिंदे, अक्षय माळी, सचिन माळी, राहुल शिंदे, अर्जुन शिंदे, अजय शिंदे यांच्या गटाचा अजय शिंदे बरोबर वाद झाला होता आणि त्यावेळेस त्यांनी ठरवलं होतं अजय दगडू शिंदेचा गेम करायचा. अजय दगडू शिंदेला फोन केला, आपल्याला हा वाद मिटवायचा आहे म्हणून या टोळक्यांनी अजय दगडू शिंदेला रंकाळा चौपाटीवरती बोलून घेतले. अजय चौपाटीवरती येण्यापूर्वीच त्यांनी सर्व धारदार शस्त्राची तडजोड केली होती. अजय दगडू शिंदे चौपाटीवरती आला आणि वाद मिटवण्याचे फक्त निमित्त झाले आणि भर चौपाटीवरती त्याच्यावरती धारदार शस्त्रांनी वार होऊ लागले. अजय दगडू शिंदे मदतीसाठी ओरडत होता, परंतु एकही व्यक्ती त्याच्या मदतीला आला नाही. ही घटना एवढी भयंकर होती, त्याच्या तोंडावरती, चेहऱ्यावरती आणि प्रायव्हेट पार्टवरती देखील वार करण्यात आले. अवघ्या काही सेकंदामध्येच अजयचा जागीच मृत्यू झाला होता. तरी देखील हे सर्व तरुण अजयला धारदार शस्त्रांनी वार करत राहिले. त्यानंतर हे सर्व आरोपी तिथून फरार झाले, परंतु पोलिसांनी अवघ्या काही तासातच यांना सर्वांना ताब्यात घेतले.